नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज यांच्या मंदिरात आलेलो आहे. आज आपल्या सोबत आहेत श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाचे पदाधिकारी. गेल्याच आठवड्यामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या वतीने Dahiwadi येथील ग्रामदेवता श्री जानाई देवीच्या कलशारोहणाचा कार्यक्रम झाला. खरोखरच हा कार्यक्रम थाटात संपन्न झाला आणि सर्वच प्रेक्षकांना एक प्रश्न पडला, किती वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ कार्यरत आहे? खरं तर स्वामी समर्थ सेवा मंडळाचे कार्य कौतुकास्पद आहेच, त्याचबरोबर सर्वांना प्रेरणादायक ठरलेले आहे. या समर स्वामी समर्थ सेवा मंडळाने केव्हापासून प्रवास केला, कशा पद्धतीने केला आणि भविष्यात त्यांच्या कशी प-, कशी कामाची पद्धत राहणार आहे, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आज आपण स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या पदाधिक-, पदाधिकाऱ्यांच्याकडून घेणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर माने, त्याचबरोबर मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत गुरुलिंग स्वामी आणि पारायणाचे मंडळ पारायणाच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत अरुण गोसावी साहेब. या सर्व पदाधि-, पदाधिकाऱ्यांशी आज आपण मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या प्रवासाच्या संदर्भाने. श्री स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आपण पहिलाच प्रश्न विचारणार आहोत आणि तो प्रश्न आहे की तुम्ही अक्कलकोट महाराजांच्या सेवेत केव्हा दाखल झाला? साहेब, तुम्ही केव्हा दाखल झाला सेवेमध्ये?
या ठिकाणी माण तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षकाची नोकरी खटाव तालुक्यात सुरुवात झाली. माण तालुक्यामध्ये बदली झाल्यानंतर या स्वामी समर्थ मंडळाचं ज्ञानेश्वरी पारायण सुरू होतं आणि त्या पारायणाची जबाबदारी या कार्यकारी मंडळाने माझ्याकडे दिली आणि त्या पारायणाचा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली आणि सर्वानुमते अशा लोकांकडनं ठरलं गेलं की गोसाई गुरुजींना पारायणाचा अध्यक्ष करावा आणि मी माळकरी असल्यामुळे माझ्याला माझ्याकडे ते अध्यक्षपद आलं आणि संपूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून प्रतिनिधी या ठिकाणी कीर्तनकार भजनी मंडळी या ठिकाणी गोळा होऊन कीर्तनकाराची सेवा करणे, मंडळाचं हे कार्यक्रम घेणे, या सर्व गोष्टी माझ्याकडे आल्यानंतर मी त्या मंडळामध्ये सहभागी झालो. पूर्वी स्वामी समर्थ मंडळच होतं, परंतु त्याबरोबर पारायण मंडळ जोडलं गेलं आणि त्या पारायण मंडळाचा अध्यक्ष म्हणून मला का, कामाची संधी या मंडळात मिळालेली आहे.
आपल्या, अं, आता बोलत आहेत मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर माने. अण्णा, तुम्ही या मंडळात केव्हा, अं, सेवेस दाखल झाला?
आमचे पूर्वी श्रीचंद्र धोंडराम माने, आमचे वडील गुरुलिंग स्वामी यांच्या पहिल्या संबंध असल्यामुळे त्याच्यानंतर वडिलांच्या नंतर मी माझ्या काही कामानिमित्त स्वामींच्याकडे आलो, तर मग तिथनं मी आपलं सुरुवातच झाली स्वामी समर्थ मंडळ.
तुम्ही केव्हापासून सुरुवात केली?
तर एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी साली दहावी पास झाल्यानंतर व्यवसायाला माझा फोटो थोडासा व्यवसाय होता. मी Dahiwadi त काही स्वामी समर्थ भक्त परंतु अण्णा महाराज वाई यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद गांधी Dahiwadi तले काही लोक त्यात सामील झाले. तो चंद्रकांत कांगडेच्या घरी स्वामींची उपासना करत होते. त्यानंतर एक दोन तीन वर्षांबाबत Dahiwadi त मंदिर बांधावं असा त्या सगळ्याचा विचार झाला. माझ्याकडे त्या लोकांचा संबंध याच्या फोटो निमित्तानं महाराजांचे फोटो तयार करून देणे, दुरुस्त करणे आहे. मी काही मंडळात नव्हतो. तर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली माझं लग्न झाल्यानंतर या मंडळात मी सामील झालो. त्याच्यानंतर मग दैवतीने आम्हाला त्यावेळच्या लोकांनी जुनं जाणाई मंदिर होतं ते पडलेलं.
स्वामींना सर्वजण नाना म्हणतात. नानांच्या नात्यातूनच खरं तर आपण आज त्यांच्याशी संवाद साधतोय. नाना, खरं तर सर्वांनाच एक प्रश्न पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचं मंदिर हे Dahiwadi नगरीमध्ये केव्हा निर्माण झालं? त्याचबरोबर या मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे त्या श्री शंभू महादेवाची मूर्ती आहे. याशिवाय दहिवडीकरांची ग्रामदेवता म्हणून जी ओळख आहे ती जानाई देवीची या ठिकाणी मूर्ती आहे. तर एकत्रित मंदिर हा इतिहास काय आहे?
श्री स्वामी समर्थ. या मंदिराचा मूळ इतिहास असा आहे की हे जाणं हे ग्रामदेवता मूळ मंदिर इथं होतं. तर एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी साली काही स्वामी समर्थ भक्तांनी परंतु अण्णा महाराज वाई विनोद गांधी कोरेगाव यांच्या मार्गदर्शनानं त्यावेळी स्वामी समर्थ उपासना चालू केली आणि उपासना झाल्यानंतर सर्वांचं मंदिर बांधण्याचा विचार झाला. साधारण शहाऐंशी सत्याऐंशी या दोन तीन वर्षात या जानाई मंदिराचा जीर्णोद्धार केल्या करून मग इथं महाराजांच्या पादुका बसवल्या. जानाईची मूळ मूर्ती होती. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी साली भक्तांनी मंदिर बांधायचं त्यावेळच्या काही लोकांनी मग मंदिराचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी जानाईची नवीन मूर्ती आणि सोमेश्वर करंजे, कारण Dahiwadi नगरीत पाऊस पडावा म्हणून गांधी महाराजांनी अण्णा महाराजांनी सोमेश्वर ग्रंथाचं पारायण केलं. त्यानंतर पर्जन्यवृष्टी झाल्यानंतर लोकांना सोमेश्वराची स्थापना इथं करण्याची इच्छा झाली आणि हे सोमेश्वर लिंग इथं स्थापन केलं.
अण्णा, या मंदिरात दैनंदिन कार्यक्रम कसे असतात?
सकाळी सहा ते आठ अभिषेक, आरती बिरती असते सर्व, आणि संध्याकाळी भजन, आरती आणि गुरुवारी आपले उपासना असते, सर्व असते.
साहेब, आपल्या मंदिरामध्ये वर्षभर कोणकोणते धार्मिक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात?
या मंदिरामध्ये धार्मिक अनेक कार्यक्रम राबवले जातात. त्या कार्यक्रमामध्ये पहिला कार्यक्रम जो असतो तो मंदिराचा हे वर्धापन दिन दहा जानेवारी, आणि तिथून वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण दिवाळीमध्ये असतं, त्याचबरोबर सोमनाथ पारायण श्रावणामध्ये असतं, दत्त जयंतीचाही कार्यक्रम चाल या ठिकाणी मोठा कार्यक्रम होतो आणि या कार्यक्रमामध्ये सर्व लोक सहभाग होतात, सहभागी होतात. तर या कार्यक्रमामध्ये तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या गावामध्ये सुरुवातीला मंदिराची मंदिराकडे येणाऱ्या माणसांची संख्या कमी होती, परंतु या ठिकाणी एक उपासना केंद्र सुरू झालं आमच्या या ठिकाणी. कोणतं तर गुरुवारी या ठिकाणी उपासना सुरू झाल्यामुळं त्या ठिकाणी खूप फार मोठी गर्दी सुरू झालेली आहे आणि लोकांचा कल या मंदिराकडे येऊ लागलेला आहे. कार्यक्रम भरगच्च होतात. मध्यंतरीच आता हा शिखराचा कलशारोहणाचा कार्यक्रम झाला, त्या कलशारोहणाचा कार्यक्रम भव्य दिव्य झाला आणि त्यातून लोकांनी प्रेरणा घेऊन त्या मंदिरामध्ये आता येणारी येणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. सुरुवातीला Dahiwadi गावाची ओळख पाहिली तर नीलकंठ महाराजांचं मंदिर मठ, त्याचबरोबर गणपतीचं मंदिर, गणपतीच्या मंदिराच्या जागेवर ब्रह्मचैतन्य महाराज या ठिकाणी येऊन बसत होते, त्याबरोबर नीलकंठ महाराज त्या ठिकाणी बसत होते. या ठिकाणी गणपती मंदिर झालेलं आहे. आमची सुरुवात असं पाहिजे तर मला ज्ञानेश्वरी पारायणाचा अध्यक्ष केले आणि सुरुवातीला आम्ही सिद्धनाथ आरती मंडळात होतो. त्यामध्ये वसव सर होते, हे गुलाबराव खांडे चौगुले ही मंडळी या ठिकाणी होती आणि त्यांनी हे आरती मंडळ सुरू केलं होतं. त्यामध्येच पुन्हा आम्ही या स्वामी समर्थ मंडळात सहभागी झालो आणि तिथूनच या कार्यक्रमाला गती येऊ लागली आणि एक चांगल्या लोकांचा, धार्मिक लोकांचा या ठिकाणी मेळावा तयार झाला आणि मग त्यातून भजनी मंडळ तयार झाली, ज्ञानेश्वरी पारायण होऊ लागली आणि अतिशय असं धार्मिक कार्यक्रमाचं वातावरण या Dahiwadi त निर्माण होण्यासाठी स्वामी समर्थ मंडळ सतत कार्यरत आहे.
आताच साहेबांनी आपल्याला कोणकोणते धार्मिक कार्यक्रम सांगितलेले आहेतच, पण या व्यतिरिक्त अजून काही कार्यक्रम असतात का?
या स्वामी समर्थ मंदिरात गेल्या तीस पस्तीस वर्षापासून उपासना केंद्र तर आहे, तर महाराजांच्या पादुका या मंदिरात होत्या आणि त्या पादुकानंतर महाराजांची मूर्ती बसावी यासाठी सर्व भक्तांनी महाराजांना संकल्प केला की महाराज तुमची मूर्ती या मंदिरात बसावी. मग आम्ही पदयात्रेला अक्कलकोटला येऊ. दोन हजार दोन साली महाराजांची मूर्ती बसवली आणि त्या वर्षी आम्ही तुकाराम विजयला देवळीच्या अक्कलकोट अकरा दिवस पदयात्रेने महाराजांना गेलो. तर आमच्या भागातला दुष्काळ हटत नाही म्हणून अक्कलकोटला महाराजांना प्रार्थना केली. तिथून मागं आल्यानंतर इथं प्रकट दिन साजरा केला. त्यावेळी पुन्हा लोकांची इच्छा झाली की आपण पावसासाठी सज्जनगडला जाऊया. दोन समर्थांच्या चरणी प्रार्थना करून मान तालुक्याचा दुष्काळ हटावा म्हणून आम्ही पुन्हा Dahiwadi ते सज्जनगड पदयात्रा केली.
त्यानंतर पुन्हा दत्त संप्रदायाचं मूळ ठिकाण नरसिंहवाडी औदुंबर या ठिकाणी आम्ही पदयात्रा केली. त्यानंतर शेवट सोमेश्वर करंजे या ठिकाणी पदयात्रा केली. ती पदयात्रा करून माण तालुक्यात पाऊस पडला, थोडासा जन समुदाय शेतकरी सुखी झाले. त्यानंतर मी Dahiwadi अक्कलकोट पदयात्रा केली, गाणगापूर पदयात्रा केली आणि पुन्हा आता सगळ्या पदयात्रा बंद करून Dahiwadi ते शिंगणापूर छोटीशी यात्रा पदयात्रा चालू ठेवलेली आहे. त्या पदयात्रेने पंचक्रोशीला हा भाग सगळा शंभू महादेवाचा उपासक आहे. maharashtra चे कुलदैवत शिखर शिंगणापूर आपल्या जवळ आहे आणि त्या दैवताचे सर्व जाधव मंडळी वगैरे इथले भाविक भरपूर मोरेमाळा मोठे असे पुष्कळ आहेत. तसेच जाधव मंडळीला मूळ ही जानाई देवी आहे आणि या जानाई देवीचं इथे स्थान असल्यामुळे सर्व लोक वर्षभर या ठिकाणी दर्शनासाठी, देवीची ओटी भरण्यासाठी, नवस फेडण्यासाठी येत असतात. असे मूळ जानाईचे इतके इतिहास आहे.
नाना, मंदिर परिसराचा विकास कशा पद्धतीने तुम्ही करता?
आता काय मंदिर परिसरात महत्वाचं असं झालं, आता लोकसंख्या इतकी वाढली तर लोकांची बैठक व्यवस्था, आता बैठक व्यवस्था आपल्याला वाढवली पाहिजे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आलेल्या पुरुष महिला सर्वांच्यासाठी शारीरिक गरज म्हणून संडास बाथरूमची आम्ही सोय केलेली आहे. संडास बाथरूम सोय. त्यानंतर मंदिराला थोड्या दिवसांनी पुजारी ठेवणार आहे. त्या पुजाऱ्यांना राहण्यासाठी रूम आणि स्वयंपाक रूम, वेळोवेळी मंदिरात प्रसाद करताना किचनची गरज लागते, साहित्य ठेवायला लागतं, अशी एक कोठी केलेली आहे. निवासासाठी एक खोली केलेली आहे, असं केलेलं आहे. पुढे मागे आता वर उपासना हॉल भरपूर.
पूर्वी हे मंदिर कसं होतं?
पूर्वी हे मंदिर फक्त तीन खोल्या होत्या छोट्याशा, दहा बाय दहाच्या तीन खोल्या होत्या. एका खोलीत पादुका, एका खोलीत जानाईची मूर्ती, एका खोलीत गोडाऊन होता. असं कोणी आले साधू संत मुक्काम करायचं, आमचं साहित्य राहायचं असं होतं. बाहेर वटा होता, स्लॅब वगैरे काही नव्हतं. ते नंतर सगळं या चाळीस वर्षात सगळं लोकवर्गणीत झालेलं आहे.
साहेब, आताच नानांनी मंदिर परिसराच्या विकासासंदर्भात सांगितलेलं आहे, पण अजून काय भविष्यात वेगळ्या पद्धतीने नियोजन आहे का तुमचं की जे भाविकासाठी गरजेचं आहे?
मंदिर या ठिकाणी आपण बांधलेलं आहे, त्या काळाच्या गरजेनुसार भव्य दिव्य झालेलं आहे. परंतु आता लोकांची संख्या वाढत आहे, उपासना वाढत आहे आणि या ठिकाणी अनेक मंडळींचे अनेक उपक्रम राबवावेत असे विषय आहे. या ठिकाणी एक संगीत क्लास काढावा, त्यासाठी एखादी खोली असावी किंवा उपासना केंद्र, नामस्मरण एखादं हॉल असावा. या ठिकाणी महाराजांनी आता सांगितलं बरोबर महाराजांनी की बाबा या ठिकाणी संडास बाथरूम, पण ते पण स्टँडर्ड नाही आणि एक आहे लहानसं आहे, पत्र्याचं आहे, त्याचा विकास व्हावा थोडस. या ठिकाणी बाहेर थोडेसे कुंड्या म्हणा, झाडं म्हणा, असं या ठिकाणी वातावरण व्हावं. किंवा एखाद्या ह्या हॉल मंदिराच्या वर एक जागा आहे गच्चीवर, त्या ठिकाणी एखादा उपासना हॉल व्हावा, असं बरंच करता येईल. आणि हे सगळं लोकवर्गणीतून व्हावं.
मंदिर विकासाच्या का कामामध्ये आता जे उपक्रम सुचवले गेलेले आहेत मुरली महाराजांनी माझ्याकडून, हे उपक्रम राबवण्यासाठी लोकांचं सहकार्य आहे आणि आतापर्यंत जे काय झालेले काम आहे हे स्वामींच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि या ठिकाणी लोकांना सद्बुद्धी स्वामी देणार आहेत, देवच अशी आपली स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि आतापर्यंत जे झालेला विकास आहे तो स्वामींमुळे झालेला आहे, त्यांच्याच आशीर्वादाने झालेला आहे. आम्ही कोण आहोत? आम्ही नाममात्र आहोत. त्यांनीच आम्हाला आशीर्वाद दिला, सर्वांना दिला. भिवू नको, आम्ही तुमच्या आम्ही तुझ्या तुमच्या पाठीशी आहे. तर लोकांच्या पाठीशी स्वामी असल्यानंतर आम्हाला काय कमी पडणार आहे? तर हे सगळं आमच्या मनात आहे आणि स्वामींच्या काय मनात असेल ते सगळं घडून येणार आहे आणि ते स्वामींचे आशीर्वाद आहे. आणि असेच आशीर्वाद आमच्या Dahiwadi आणि Dahiwadi पंचक्रोशीतील लोकांना स्वामींचे मिळावे त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. यासाठी सगळं आता चाललेलं आहे. स्वामींनी आम्हाला आशीर्वाद द्यावा, सर्वांना आशीर्वाद द्यावा आणि मंदिराचे कार्यक्रम आणि कार्यभाग पूर्ण करून घ्यावा आणि स्वामींच्या चरणी विनंती करतो.
अण्णा, खरं तर मगाशी सर्वांच्या तोंडातून एक शब्द आला आणि तो शब्द म्हणजे उपासना या मंदिरात असते. पण नक्की काय उपासना असते?
श्री स्वामी समर्थ नामस्मरण, आरती असते त्या, परत ना हे
पारायण,
गुरुचरित्र, नवनाथ ग्रंथ याचे पारायण होते, सोमनाथ ग्रंथ
हे कार्यक्रम असतात. साहेब, एक सांगा की तुमचं हे मंडळ धार्मिक कार्यक्रम राबवतच आहे, त्याचबरोबर सामाजिक उपक्रमामध्ये या मंडळाचा सहभाग आहे का?
उपासना केंद्रामध्ये ज्या कार्यक्रम होतात ते कार्यक्रम या ठिकाणी मार्गदर्शन उद्बोधन केले जातं, परंतु लिखित स्वरूपात भक्तांच्या हातात काहीतरी असावं त्यासाठी हे पुस्तक छापलेलं आहे. स्वामी सरांनी, अमृतेश्वर स्वामी यांनी सुरुवातीला सेवागिरीचे अमृतवाणी हे पुस्तक त्यांनी तयार केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्मरणिका, मंडळाची वाटचाल, कार्यकाळ कार्यकाळ कसा पूर्ण झाला, स्मरणिका छापलेली आहे आणि त्यामध्ये सगळं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भक्ती कुसुम सुगंध हे देखील आरती संग्रह पुस्तक आहे, मार्गदर्शक पुस्तक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कालचा कलसारोहणाचा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये आरती संग्रह या ठिकाणी आरती क्रमाने आरती कशा म्हणाव्या कोणत्या म्हणाव्या असा हा आरती संग्रह या ठिकाणी मंडळाने छापून घेतलेला आहे. कार्यामध्ये जर आमच्या मंडळाचं जर तुम्ही विचारलं असेल तर दुष्काळामध्ये आमच्या मंडळाने छावणीला भेट देऊन या ठिकाणी गोंधळी छावणीला, देहुडीच्या छावणीला पेंड वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर आर्थिक मदत सुद्धा केली आहे. आमचे व्यासपीठ चालक मनोहर गुरुजी यांनी देखील या ठिकाणी तुपेवाडीच्या छावणीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. लोकांना उद्बोधन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आहे आणि त्यावेळी ते लोक एकत्र बसून येत होते त्या छावणीमध्ये, त्यांना आध्यात्मिक मार्गदर्शन करण्यास देखील आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न आणि या ठिकाणी अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत, त्याबरोबर रक्तदान शिबिर सुद्धा घेतले आहे. या ठिकाणी मुलांच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत, चित्रकला हस्तकला स्पर्धा घेतलेल्या आहेत. अनेक स्पर्धा घेऊन मुलांना आणि शैक्षणिक कार्यक्रमात देखील आम्ही सहभाग घेतलेला आहे. Dahiwadi शाळा नंबर एक ला या ठिकाणी आम्ही भरीव अशी वर्गणी देणगी दिलेली आहे. अशा अनेक कार्यक्रमामध्ये आमचा सहभाग आहे आणि सर्व समाज समाजामध्ये समाजसेवा सेवा करण्यासाठी आमचे आटोकाट कार्य कायमस्वरूपी प्रयत्न असतात, त्यामध्ये आमचा सहभाग असतो.
नाना, तुम्ही भाविकांना काय आव्हान करू शकता?
श्री स्वामी समर्थ. आता गेल्या चाळीस वर्ष या मंदिरात येणाऱ्या सर्व उपासकांना सध्या मार्गदर्शन करणे म्हणजे नामस्मरण करणे, पारायण करणे, गुरुचरित्र सामुदायिक पारायण, नवनाथ पारायण, सोमनाथ ग्रंथ, स्वामींचं पारायण, अण्णांची लिखित पोथी याची पारायण करून दर गुरुवारी नामस्मरण, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, गायत्री मंत्र, जय मंत्र, तर देवीचा मंत्र, गुरु मंत्र हे सगळे लिंगाष्टक वगैरे पाठ करून घेतले जातात. त्यांच्याकडे संपूर्ण सेवा करून घेतली जाते आणि त्या सर्व सेवेमुळे सर्वांना एकच विनंती की महाराजांच्या आशीर्वादाने तुम्ही कुठे भरकटू नका. तुमच्या जीवनात जे अनंत दुःख आहे ते दुःख महाराजांच्या चरणावर सोडा आणि इथून आनंदात घरी जावं, सुखानं आनंदात राहा. महाराजांनी सांगितलेलेच आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त श्रद्धेने माझी सेवा कर. आणि त्याची बरीच लोकांना ती प्रचिती येत आहे. एक एक माणूस चार चार पाच पाच त्यांना मार्गदर्शन असतं. तुम्ही दुसऱ्याला सांगा, तुम्ही सुखी व्हा, त्यांना सुखी करा. त्याच्यासाठी स्वामी समर्थांचं मंदिर आहे. एवढीच विनंती सर्वांना करतो. आपण या ठिकाणी या, उपासना करा. सर्व सर्व सुविधा इथं आहेत. कुठल्याही प्रकारचा खर्च करायचं कारण नाही. फक्त नित्य श्रद्धेने सेवा करा, आपल्या जीवनात आनंदात आनंदात राहा. एवढी सर्वांना विनंती.
आत्ताच गुरुलिंग महाराजांनी जे आवाहन केलेलं आहे मंदिर परिसराचा विकास आणि त्यामध्ये घ्या सहभाग घेण्यासाठी लोकांनी केलेला त्यामध्ये सहभाग होण्यासाठी केलेली विनंती, एक विनंती मी पुढे सांगत आहे की या ज्येष्ठांनी आमचं हे मंदिराचे स्वप्न पाहिलं होतं ते आमच्याकडून तुमच्याकडून सर्वांकडून पूर्ण झालं. त्या मंदिरामध्ये बऱ्यापैकी सगळ्या सेवा सेवा उपलब्ध झाल्या आहेत, परंतु अजून काही मंदिरामध्ये सेवा राहिलेल्या आहेत. त्या मगाशीच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये लोकांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर हा जो विकास आहे तो थांबणार नाही आणि हा गाडा तसाच पुढे चालू राहील अशी लोकांना मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा, स्वामींचा आशीर्वाद घ्यावा आणि आशीर्वादाने आपले जीवन फलित करावे. आम्ही आम्ही पुनीत झालेलो आहोत, आम्हाला सगळं मिळालं आहे, तुम्हाला सुद्धा ते मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
स्वामी समर्थ सेवा मंडळाचा प्रवास झालेला आहे आणि बेचाळीस वर्षात या मंडळानं कोणकोणते उपक्रम राबवलेले आहेत ते सांगितलेले आहेत. धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक असतील, अशा विविध उपक्रमाची आपल्याला माहिती पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर भविष्यात कशा पद्धतीने या मंडळाचा परिसराचा प्रवास असेल किंवा विकास असेल हेही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना भाविकांनाही त्यांनी आवाहन केलेलं आहे. नक्कीच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज भाविकांना आशीर्वाद देतील आणि ज्या भाविकांच्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण होतील आणि या स्वामी समर्थ सेवा मंडळाच्या प्रवासालाही स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा आशीर्वाद नक्कीच राहील अशी या मंदिरात स्वामीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या पदाधिकाऱ्यांनी माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराज.
स्वामी समर्थ की जय.